नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी हद्दीतील खोल समुद्रात ड्रोन कॅमेऱ्याद्वारे ठेवण्यात येणार करडी नजर, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय आनंद पालव यांची माहिती. लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा. जिल्ह्यात 36व्या रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात, सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळणं गरजेचं, जिल्हा वाहतूक निरीक्षक आबासो पाटील यांचं आवाहन. आणि पत्रकारिता निर्मळ आणि नितळ पाण्यासारखी असावी, तर त्यात ब्लॅकमेलिंगसारखे पत्रकार नसावेत, आमदार किरण सामंत यांचं प्रतिपादन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सागरी सुरक्षा, अनधिकृत आणि LEDद्वारे होणारी मासेमारी आणि परप्रांतीय हायस्पीड नौकांची घुसखोरी यावर नियंत्रण ठेवण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीत खोल समुद्रात ड्रोन कॅमेऱ्याद्वारे गस्त घालण्यात येणार आहे. त्यासाठी रत्नागिरी आणि साखरी नाटे ही दोन केंद्र निश्चित करण्यात आली असून त्याचं उद्घाटन 9 जानेवारी रोजी होणार असल्याची माहिती मत्स्य आयुक्त आनंद पालव यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्याच्या जलधी क्षेत्रात अवैध मासेमारी रोखण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम या कायद्याअंतर्गत त्याच्या अंमलबजावणी सुरू आहे. ही अंमलबजावणी करत असताना बऱ्याच वेळा आपल्या उपलब्ध असलेली गस्ती नौका याद्वारे पूर्णपणे पूर्ण क्षमतेने त्याच्यावरती कंट्रोल होत नसल्याकारणानं शासनानं भविष्यामध्ये अशा अनधिकृत मासेमारीवर आळा घालण्यासाठी किंवा चाप बसवण्यासाठी नव्यानं ड्रोन टेक्नॉलॉजी, ड्रोन व्हिजिलन्सद्वारे आपण या अनधिकृत मासेमारीवरती पाळत ठेवणार आहोत. ड्रोनद्वारे ही जी देखरेख करणार आहोत, त्याचबरोबर आपण राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा त्याचा वापर होणार आहे की जेणेकरून इतर राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं त्याचा भविष्यामध्ये वापर होईल. माननीय आयुक्त महोदय मुंबई यांच्या कार्यालयात दिनांक 9 जानेवारी रोजी माननीय नितेशजी राणेसाहेब, मंत्री मत्स्यव्यवसाय आणि बंदरे यांच्या उपस्थितीत या ड्रोनचं अनावरणाचा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाबरोबरच इतर 7 जिल्ह्यामध्ये ड्रोन अनावरणाचा कार्यक्रम होऊ घातलेला आहे. अशाच पद्धतीनं आपल्या रत्नागिरीमध्ये भाटे बीच इथे सकाळी 10 वाजता ड्रोन अनावरणाचा कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमाला सर्व लोकप्रतिनिधी, मच्छीमार संस्थांचे सभासद आणि मच्छीमारांनी उपस्थित राहावं अशी याद्वारे मी आपल्याला आवाहन करत आहे. या ड्रोनच्या फेरीमध्ये किंवा या ड्रोन सर्व्हिलन्समध्ये एका सफरीमध्ये जवळपास 30 सागरी मैलाचं अंतर हे ड्रोन कव्हर करणार असून किमान दिवसाकाठी 6 तासाचं अंतर, 6 तासाचा कालावधी या ड्रोनच्या देखरेखीखाली आपण करणार असल्याकारणाने भविष्यामध्ये अवैध मासेमारी, त्याचबरोबर राष्ट्रीय सुरक्षा आणि शाश्वत मासेमारीच्या दृष्टीनं या ड्रोनचा वापर आपल्याला सकारात्मक दिसेल अशी माझी खात्री आहे.
लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार किरण सामंत यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई. बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई. बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई. बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई. बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई। जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई। जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई। जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई। जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई। धरती सुखदाई हो अंबर सुखदाई, जल सुखदाई हो पवन सुखदाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई। मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ।
मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
हो शतंजीव तुम चिरंजीव, शुभ घड़ी आज आई।
माता सुखदाई हो पिता सुखदाई, बंधु सुखदाई हो सखा सुखदाई।
बधाई हो बधाई,
शुभ दिन की बधाई।
हो सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू।
सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू।
हर कोई चाहे तुझको, ऐसा इंसान बने तू।
हर कोई चाहे तुझको, ऐसा इंसान बने तू।
बलवान हो तू महान हो, कर गर्व तुझ पे अब हम। दर्शन सुखदाई हो सुमिरन सुखदाई, तन मन सुखदाई हो जीवन सुखदाई।
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई। ऋषियों का वंशज है तू, ईश्वर का अंशज है तू। ऋषियों का वंशज है तू, ईश्वर का अंशज है तू। तुझ में है चंदा और तारे, तुझ में ही सर्जनहारे।
जान ले पहचान ले निज शुद्ध बुद्ध आत्म, ईश्वर सुखदाई ऋषिवर सुखदाई, सुमति सुखदाई हो सतज्ञान सुखदाई।
बधाई हो बधाई,
शुभ दिन की बधाई।
आमदार किरण सामंत हे रत्नागिरी येथील कार्यालयात आले असता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय पदाधिकारी, सामाजिक संस्था तसंच विविध संघटनांचे पदाधिकारी आणि हितचिंतकांनी गर्दी केली होती.
आनंदमय जीवन तेरा, खुशियों का हो सवेरा।
आनंदमय जीवन तेरा, खुशियों का हो सवेरा।
चमके तू बन के सूरज, हर पल हो दूर अंधेरा।
चमके तू बन के सूरज, हर पल हो दूर अंधेरा।
तू ज्ञान का भंडार है, रखना तो धैर्य संयम।
ग्रह सुखदाई हो गगन सुखदाई, जल सुखदाई हो अगन सुखदाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
तुझ में ना जीना मरना, जग है केवल एक सपना।
तुझ में ना जीना मरना, जग है केवल एक सपना।
परमेश्वर है तेरा अपना, निष्ठा तू ऐसी रखना।
परमेश्वर है तेरा अपना, निष्ठा तू ऐसी रखना।
तू ध्यान कर निज रूप का, तू सृष्टि का है उद्गम। मंजिल सुखदाई हो सफर सुखदाई, सब कुछ सुखदाई हो बधाई हो बधाई, बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई।
36वे रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा वाहतूक विभाग आणि रा भा शिर्के प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी माळनाका येथे पथनाट्य सादर केलं. यावेळी वाहतूक विभागाचे सहपोलीस निरीक्षक आबासो पाटील उपस्थित होते.
सध्याचा रस्ता सुरक्षा सप्ताह आणि पोलीस रेजिंग डे या निमित्तानं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. सध्या आम्ही आज रा. भा. शिर्के महाविद्यालयामध्ये की आज ट्रॅफिक वाहतूक नियम आणि रस्ता सुरक्षा याविषयी आम्ही जनजागृती केली. तसंच मुलांची रॅली महानाक्यापर्यंत काढलेली आहे आणि त्यानंतर एक पथनाट्यसुद्धा जनजागृती करण्यासाठी आम्ही हे सादर केलेलं आहे मुलांच्या सहाय्यानं. आणि आम्ही आवाहन करतो सर्वांना की वाहतुकीचे नियम पाळा, रस्ता सुरक्षा अभियानामध्ये जे जे निर्देश प्रशासन देत आहे त्याचं पालन करावं.
हा सप्ताह किती दिवस चालणार आहे आणि या सप्त्यामध्ये कोणकोणते आपण कार्यक्रम?
आता वेगवेगळे कार्यक्रम या सप्ताहामध्ये घेण्याचे निर्देश आहेत. हा 31 तारखेपर्यंत हा सप्ताह चालणार आहे.
आमदार किरण सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त राजापूर तालुक्यातील जांभवली गावात भव्य दिव्य बैलगाडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरावर खेळवली गेली. या स्पर्धेत एकूण 80 ते 90 स्पर्धक सहभागी झाले होते. बैलगाडा स्पर्धेचा थरार पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती.
आपण या स्पर्धेचं उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. जोरदार टाळ्या करत आहे. या स्पर्धेचं उद्घाटन झालं असं आपण.
अतिशय बैला बैला कल पळाला. शंभू की मोत्या, मोत्या की शंभू, शंभूवरती आनंद करून सुरुवात आणि अतिशय सुंदर फेरा. खरंच आहे, शब्दांनाही फेरं करावं अशी काही माणसं असतात आणि तीच माणसं जेव्हा आपल्या
उजवीला वजीर अतिशय सुंदर उत्तम तिथं स्टॉप टाकला. त्याच्या मागे तेजूचा सुंदर असा
प्रयत्न आहे, कारण उत्तम अतिशय चतुर आणि हुशार आहे. दोन्ही बैलावर तितकंच हँडल या ठिकाणी डावीच्या व उजवीच्या वरती या ठिकाणी हँडल टाकण्याचा प्रयत्न करतोय. मागा धरणं ते पोरग मध्ये मध्ये पळतोय बघा.
ओ लाल टावेलवाले डावीला मैदानात चला, वेगाचा चपळ चित्ता तिसऱ्या मैदानात चला आणि त्यांच्यासोबत सुंदर असा शेतकऱ्याच्या जीवाभावाचा खेळाचा विचार केला,
नियोजन केलं या जांभवलीच्या माळावरती. गणेश मित्रमंडळ, उत्तम मित्रमंडळ. कोण आहे या मैदानात उपस्थित असणारा संतोष सावंत, संतोष यादव पिरीडकर आणि गाडी चालक.
अखंड महाराष्ट्रात नाद लागला असं एक
अहो खरंच आहे, कारण महाराष्ट्र शासनानं नियमाने अटी घालून दिल्या. इथं पोलीस अधिकारी डायरेक्ट केस कंप्लीट होईल, लक्षात घ्या.
आणि या शर्यत क्षेत्राला 10 वर्ष वनवास. सुंदर असं मैदानातला सुंदर असा फेरा पडतोय सोसलेवाडकरांचा, अतिशय सुंदर असा फेरा गेला.
कुणाच्या नशिबात आज एक नंबर आणि पहिला पर्व आमदार केसरी भव्य पुढे बसलाय आणि मागे राजू उंडरेकर, दोघांचा हँडल दोन्ही बैलावरती चालू झालं.
पन्हाळ्याच्या पायथ्याशी
येथील सुरुवात केसरवाडीत या ठिकाणी दाखल झाला. या सोशलकरांचा गुलालाचा मानकरी करण्यासाठी सुंदर अशा गाडीत विराजमान झाला. शेवटच्या क्षणापर्यंत लढत देतोय. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान. वरचं प्रेम तर अजिबातच नाही. संत तुकोबा महाराज काय म्हणतात? ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय फुललासी वरली या रंगा. वरवरचं प्रेम कुणी करेल, मनातलं प्रेम करणारी जनता या मैदानात आज उपस्थित आहे, कारण आमदार केसरी पर्व पहिला आहे.
मंडळ यांनी उत्कृष्ट दर्जाचे, खरंच सांगते, ह्याच्या आधी मी एवढी उत्कृष्ट दर्जाचं नियोजन बैलगाडी स्पर्धेचं कुठेही पाहिलेलं नाहीये. त्याच पद्धतीने सर्व मंडळांचे मी आभार मानते आणि जेवढे आपले प्रतिस्पर्धी आहेत यांनी स्वतःच्या जीवाची काळजी आणि बैलांची काळजी तेवढीच घ्यावी. कुठलाही अवैध प्रकार होऊ नये आणि असा होण्यास ही बैलगाडी बाद करण्यात यावी. ह्याच पद्धतीने आपली काळजी, आजूबाजूच्या परिसराची काळजी असंच घेऊन आपल्याला ही स्पर्धा पुढे पार पाडायची आहे. मी जास्त वेळ तुमचा घेत नाही, कारण आपण इथे बैलगाड्यांना बघायला आलेलो आहोत. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पत्रकारिता ही निर्मळ नितळ पाण्यासारखी असावी, त्यामध्ये ब्लॅकमेलिंगसारखं वर्तन पत्रकारांचं नसावं. मात्र आमच्या कोकणातील पत्रकार मंडळी अशा वृत्तीपासून दूर आहेत, ही अभिमानाची गोष्ट आहे, असं प्रतिपादन आमदार किरण सामंत यांनी लांजा येथे पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या वेळी केलं.
आपल्याकडे ही संस्कृती पत्रकारांची फार चांगली आहे. खेळीमेळीत प्रत्येक गोष्ट ते घेतात. एखादा जर चुकत असेल तर ते चूक दाखवून देतात, परंतु त्याला ब्लॅकमेल करायचं काम करत नाही. परंतु काही भागांमध्ये जर गेलो तर पत्रकार चुकीच्या पद्धतीने एखाद्याला ब्लॅकमेल करायचं काम करतात, तो आपल्या भागात हे नाही आहे. तर मी आपल्या माझ्या वतीने या सर्व पत्रकारांना शुभेच्छा.
लांजा तालुका पत्रकार संघ यांच्या वतीनं अल्लड अमीन उर्दू हायस्कूल येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी आमदार किरण सामंत हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ते म्हणाले की लांजा तालुका पत्रकार संघ गेली 30 वर्ष सामाजिक बांधिलकीतून समाजातील विविध क्षेत्रातील भरीव कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करून शाबासकीची थाप देऊन त्यांचं मनोबल वाढवण्याचं काम करीत आहे. त्यांचं हे कार्य कौतुकास्पद असल्याचं आमदार किरण सामंत यांनी गौरवोद्गार काढले.
खरं तर त्या पत्रकारितेला काही अर्थ नाही. पत्रकारिता हा विश्वासाचा माध्यम आहे. आपल्या माध्यमातून आपण लोकांना मार्गदर्शन करायचं, योग्य मार्गदर्शन करायचं, योग्य रोडमॅप दाखवायचं. मला अजून आवर्जून सांगायचं आहे की पत्रकारितेचा वापर हा ब्लॅकमेलिंग करता होता कामा नये. पत्रकारिता ही जे तुम्हाला पारदर्शक आहे, जो तुमचा चेहरा आहे, जो आरशाप्रमाणे त्याचा वापर झाला पाहिजे. आणि मला खात्री आहे की पत्रकार बांधव हे नेहमीच याप्रमाणे.
सुवर्ण सूर्य फाउंडेशन आयोजित कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनच्या दुसऱ्या पर्वात 21 किलोमीटर पुरुषांमध्ये अभिषेक देवकाते आणि महिलांमध्ये रजनी सिंग यांनी बाजी मारली. तब्बल 1600 स्पर्धकांनी या धावण्याच्या स्पर्धेत भाग घेऊन आनंदोत्सव साजरा केला.
गणपती बाप्पा. 21, 20, 19, 18, 17, 16, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, माजी नगरसेवक बाळू साळवी, माजी नगराध्यक्ष राहुल पंडित, लायन्स क्लबचे अध्यक्ष गणेश धुरी, सुवर्ण सूर्य फाउंडेशनचे अध्यक्ष प्रसाद देवस्थळी यांच्या उपस्थितीत स्पर्धेला झेंडा दाखवण्यात आला.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
धावनगरी रत्नागिरी या उपक्रमात रत्नागिरीकर उत्साहाने सहभागी झाले असल्याचं पाहायला मिळालं. गेल्या वर्षी प्रथम कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉन झाल्यानंतर धावण्याचा सराव अनेकांनी सुरू केला. वर्षभर हा सराव सुरू होता. रन फॉर बायोडायव्हर्सिटी ही संकल्पना घेऊन सलग दुसऱ्या वर्षीची स्पर्धा पार पडली. रविवारी सकाळी मथुरा हॉटेलजवळ मैदानावर झुंबा डान्सने वॉर्मअपला सुरुवात झाली. गुलाबी थंडीच्या वातावरणात धावपटूंचा उत्साह पाहण्यासारखा होता.
It's our favorite song. Please.
विजयजी कुठं राहिले? शबास शबास, स्कॅनरच्या जवळून, स्कॅनरच्या जवळून जायचंय.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी हद्दीतील खोल समुद्रात ड्रोन कॅमेऱ्याद्वारे ठेवण्यात येणार करडी नजर, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय आनंद पालव यांची माहिती. लांजा राजापूर साखरपा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा. जिल्ह्यात 36व्या रस्ता सुरक्षा अभियानाला सुरुवात, सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळणं गरजेचं, जिल्हा वाहतूक निरीक्षक आबासो पाटील यांचं आवाहन. आणि पत्रकारिता निर्मळ आणि नितळ पाण्यासारखी असावी, तर त्यात ब्लॅकमेलिंगसारखे पत्रकार नसावेत, आमदार किरण सामंत यांचं प्रतिपादन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.